मराठवाड्यातील सर्वात मोठा पालखी सोहळा श्री क्षेत्र गहिनीनाथगड येथील संत वामनभाऊ महाराजांचा असून येत्या 25 जून रोजी गहिनीनाथगड येथून महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत प्रस्थान करणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्याला बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यातील शेतकरी अश्रुबा त्रिंबक लाड यांनी कर्नाटक येथून आणलेली तब्बल 5,11,000 रुपयांची बैलजोडीची वर्णी येथे लागणार आहे. शेतकरी अश्रुबा त्रिंबक लाड यांच्या बैलजोडीचे आगमन होताच मोठ्या धूमधडाक्यात बैलजोडीचे औक्षण करून फुलांच्या पायघड्या घराच्या दारात घालून बैलजोडीवर पुष्पवृष्टी करत भव्य स्वागत करण्यात आले. ही बैलजोडी पाहण्यासाठी भाविकांची लाड यांच्या घरी मोठी गर्दी ओथंबली होती. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
प्रथमतः सांगण्याचा असा आनंद होतो की गेल्या वर्षीपासून आम्ही ह्या तयारीला लागलेलो आहेत. हा बैल आमचा दिवस.